या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
आजूनही बुथनिहाय मतदानाचे आकडे कन्फर्म नाहीत, लवकर जाहीर करावे, संशय राहू नये: विशाल पाटील. sanjaykakapatil हे आता मावळते खासदार झाल्याने ते आता वैफल्यग्रस्त झालेत. त्यांनी दिलदार शत्रू हाताशी धरून एक नुरा कुस्तीचे षडयंत्र रचले होते, असे मत विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. काल भारतीय जनता पक्षाचे खासदार संजय पाटील यांनी पत्रकार परिषद घेत काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार जयंत पाटील, माजी आमदार विलासराव जगताप यासह सर्व विरोधक व पक्षातील विरोधी काम करणाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला होता. याला प्रत्युत्तर देत आज विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत घेत जोरदार बॅटिंग केल्याचे पाहायला मिळाले. निवडणूक निकालाला अवघ्या 20 दिवसांचा अवधी उरलेला असताना दोन्ही बाजूंनी चांगलाच राजकीय कलगीतुरा रंगल्याचे या निमित्ताने पाहायला मिळत आहे.
सर, मी स्वतः जिल्हाधिकारी साहेबांना मतदानाच्या आदल्या दिवशी भेट घेऊन सांगितलं की काही ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे की तुमचं नियमावली जी आहे, त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं, त्या ट्रेनिंगमध्ये त्यांनी स्पष्ट सगळ्यांना सांगितलेलं की उजवीकडनं सुरुवात होणार, उजवीकडे पहिला बॅलेटिंग युनिट नंबर 2, मग त्याला लागून त्याला डावीकडे त्याच्या बॅलेटिंग युनिट नंबर 1 आणि त्याला लागून VVPAT आणि त्याच्या पुढे कंट्रोल युनिट, ही क्रम असणार हे त्यांनी स्पष्ट सगळ्या ट्रेनिंगनं सांगितलेलं. त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांना निरोप द्या, कारण काही बदल होत आहेत. काही केंद्रावर जिथं उलटं बसवायचं दुपारपासून, आदल्या दुपारपासून चालू होतं, त्या बूथचे नंबरही मी जिल्हाधिकारी साहेबांना म्हणजे आमच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कळवलेलं होतं. त्यांनी मला आश्वस्त केलं होतं की प्रत्येक ठिकाणी तसं ते निरोप देतील. मात्र आमच्या बेरजेप्रमाणे जवळजवळ 652 ठिकाणी जिथं आम्हाला निरोप आला, 652 ठिकाणी म्हणजे एक तृतीयांश ठिकाणी मशीन उलटे बसवले गेले. हे डावीकडनं म्हणजे बॅलेटिंग युनिट 2 डावीकडे आणि बॅलेटिंग युनिट 1 उजवीकडे बसवायचा प्रयत्न झाला. त्या त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते सतर्क राहिले आणि सतर्क कार्यकर्त्यांनी ह्या मशीन बदलून घेतल्या. ह्याच्या पलीकडे जाऊन बाहेर प्रत्येक बूथच्या बाहेर मतदार यंत्राचा नमुन्याची चिठ्ठी लावायची असते. ही चिठ्ठी लावत असताना 1 ते 16 आणि मग 17 ते 20 प्लस नोटा 21 अशी बाहेर चिठ्ठी लावायची ऐवजी जसं बॅलेट पेपरवर म्हणजे जे घरी मतदान झालं की मिलिटरी मतदान झालं त्या बॅलेटच्या मशीनवर ज्या पद्धतीनं मतदान करायचं होतं त्यात 1 ते 11 आणि पूर्ण 12 ते 21 होतं, ते बाहेर लावण्यात आलं, ती चूक झाली. मी कुणावर आरोप ठेवत नाही आहे, पण प्रशासनाने ह्याबाबत जरा अजूनही काळजीनं काम करणं गरजेचं होतं. असं झाल्यामुळे कुठेतरी एखादा वयोवृद्ध माणूस चुकून दुसऱ्या बाजूचं मतदान दाबलं असेल तर अडचण होऊ शकते. हे सोडून परवा एक घटना घडली, त्या EVMच्या वेअरहाऊसपाशी अलार्म वाजला गेला. हे सुद्धा खरं म्हणजे गोष्टी आधीच प्रिकॉशन घेणं गरजेचं होतं. हे सोडून दुसरी अडचण आता जी चालू आहे ती आहे की अजूनही बूथनिहाय मतदानाचे आकडे हे कन्फर्म झालेले नाहीत. कधी 52%, कधी 54, कधी 58, मग 60, आता 62 पॉईंट काहीतरी असे वेगवेगळे आकडे आले, आता फायनल आलेले आहेत. ह्यात अजूनही बॅलेटिंगनी जे मतदान झालेलं आहे, पोस्टल बॅलेटने जे मतदान झालेलं आहे त्याचा आकडा अजूनही आलेला नाही. कदाचित तो शेवटच्या दिवशी पण संधी असल्यामुळे येईल, पण किमान आज तोवर किती आलेत हे तरी आकडा रिलीज करणं गरजेचं होतं. आणि टक्केवारी तालुकावाईज दिलेली जरी असली तरी प्रत्यक्षात मतदान किती झालं बॅलेट वाईज, बूथ वाईज हाही आकडा आलेला नाही. आम्ही विनंती करतो की त्यांनी लवकर हे जाहीर करावं, म्हणजे संशय कुणाकडे राहू नये आणि EVMचा घोळ करायचा प्रयत्न हा भाजपची लोक करतील असा आमच्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. त्यामुळे आम्ही जास्तपणे ह्या पद्धतीनं सतर्क राहिलेलो आहे.